Hello everyone, welcome to Swaraj Recipes. आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो फॉर्च्यूनचा बासमती राईस स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. तो आता स्ट्रेनरमध्ये गाळून घेतलेला आहे, पाणी ठेवलं नाही त्याच्यात. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकनला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट केलेलं आहे. मसाल्यांमध्ये इथे मी दोन चमचे घरचा मसाला घेतला आहे, दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे, एक चमचा चिकन मसाला घेतला आहे, दोन चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे आणि एक चमचा गोडा मसाला घेतला आहे. खडे मसाले घेतलेले आहेत, शहाजिरं, दालचिनी, तमालपत्र, लवंग, हिरवी वेलची, चक्रफूल, मोठी वेलची आणि लवंग आणि मिरी. इथे मी कांदा तळून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे एक तीन मध्यम साईजचे कांदे चिरून घेतले होते आणि दोन छोटे टोमॅटो चिरून घेतले होते. आणि इथे आलं, लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. सगळ्यात आधी ह्याला हळद मीठ लावून घेतलं होतं, पण आता हे मसाले घालायचे. थोडासा तळलेला कांदा, मी शंभर ग्रॅम दही घेतलं आहे, त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे. हे पहा, मी याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे अजून अर्धा तास मी याला असंच मॅरिनेट करत ठेवणार आहे. आता आपण भात शिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे गॅसवरती पाणी उकळत ठेवलं होतं. आता या पाण्यामध्ये मी एक पळी तेल घालणार आहे आणि हे खडे मसाले घालणार आहे. आता ह्या पाण्याला आहे ना झाकण ठेवून छान खळखळून उकळी काढायची. उकळी आल्यावरती त्यामध्ये तांदूळ टाकायचे. हे पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर इथे मी अडीच टेबलस्पून मीठ घेतलं, हे मीठ ह्याच्यामध्ये टाकूयात. आणि एक अर्ध लिंबू घेतलं, ते लिंबूसुद्धा पिळायचं ह्याच्यात. आणि हा भिजवून स्ट्रेन करून घेतलेला सगळा तांदूळ ह्याच्यामध्ये घालतोय. तर याला एकदा चांगलं असं हलवायचं.
आणि छानपैकी त्याला एक सात ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे तापवत. त्या कढईमध्ये तेल आणि तूप दोन्ही घातलेलं आहे. आता तेल आणि तूप चांगलं तापलं तर ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालतोय. आपल्याला हे छानपैकी आता परतून घ्यायचं आहे. एकीकडे आपला तांदूळ उकळतोय. कांदा टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झाले. आता हे वाटलेलं वाटण आपण ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. तर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे चांगलं मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. छान मिक्स करायचं ह्याला. तर आपण ह्याच्यावरती एक पाच मिनटं ह्याला वाफ काढायची, फक्त वाफ काढायची फक्त पाच मिनटं. एकीकडे तांदूळ पण बघा एक ऐंशी टक्के शिजलेला आहे. मी आता गॅस बंद करतोय. हे पहा, आपला तांदूळ किती छानपैकी शिजलेला आहे. हे बघा, पाचच मिनटं मी वाफ काढली आहे. पहा, आता जे तांदूळ श उकडलेलं पाणी होतं ना, त्यातलंच मी एक छोटा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते ह्याच्यात घालणार आहे. एक ग्लास नाही घातला, एक अर्धा ग्लास घातलेला आहे. चिकन छान सेट केलं आहे. आता हा जो राईस आहे हा त्याच्यावरती छान स्प्रेड करायचा. हे पहा, मी छान सेट केला आहे. त्याच्यावरती पहिली तुपाची धार सोडणार आहे. मी इथे थोडासा ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, तो थोडासा टाकतोय, खूप नाही टाकायचा.
तळलेला कांदा आणि कोथिंबीर. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा ॲड करू शकता. आता मी काय केलं आहे, एका तव्यावरती कढई ठेवलेली आहे. गॅस मोठा ठेवायचा एक पाच मिनटं आणि एक पाच मिनटानंतर ना गॅस छोटा करायचा. आता मस्त ह्याला घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि मोजून तीस मिनटं शिजून घ्यायचे, तीस ते चाळीस मिनटं. आता आपण डायरेक्टली तीस ते चाळीस मिनटांनी हे झाकण काढून बघूयात. मी मोजून अर्धा तास ठेवली होती गॅसवरती. चला उघडून बघूयात. हे पहा, पाहू शकता मस्त तुपाचा वास, कांद्याचा वास, कोथिंबीरचा वास, चिकनचा वास एकदम दरवळतोय. पाहू शकता किती छान झाली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, चिकनसुद्धा छान ज्यूसी आणि ज्यूसी आहे आणि खूप छान शिजलेलं आहे. हे बघा, बिर्याणी इथे तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Like, share and subscribe to my channel.